रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सहकुटुंब सहपरिवार केली भाऊबीज साजरी. आज भाऊबीज सण हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आपल्या दोन बहिणींसह त्यांच्या निवासस्थानी भाऊबीज साजरी केली.